नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या Dream Job या चॅनलवर. मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच दारूबंदी याची पहिली response sheet उपलब्ध झालेली मित्रांनो. चेक करण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा. मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तिथे राज्य उत्पादन शुल्क लॉग इन करण्यासाठी लिंक आहे, त्या लिंकवर आपण क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर पोस्ट सिलेक्शन यावर क्लिक करा. पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर ॲक्शन बटनवर क्लिक करा. ॲक्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमचा प्रोफाईल त्या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी बघा, पेमेंट स्लिप स्लिपचं ऑप्शन आहे. त्यानंतर ऑब्जेक्शन फॉर्म, या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शनसुद्धा टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स यावर क्लिक करा. कॅन्डिडेट रिस्पॉन्स यावर क्लिक करा. त्यानंतर क्लिक here to जनरेटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुमची response sheet तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही टिक केलेले ऑप्शन तुम्हाला दिसतील व तुम्ही त्या ठिकाणी तुमचे मार्क चेक करू शकता. टेलिग्राम तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा मित्रांनो. आणि त्यामध्ये लिंक आहे टेलिग्राम चॅनलची, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रश्नपत्रिका. मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका वाचणे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी भारती प्रकाशन पुणे यांची चाळीस हजार जम्बो हे पुस्तक नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, हे केवळ साधे बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला चारशे प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, दोनशे प्लस टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि मित्रांनो शंभर प्लस सराव टेस्ट आहे. रँकसह पंधराशे plus smart Q R code या पुस्तकामध्ये दिलेले आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही हे सगळे सोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन त्यांना फक्त जम्बो म्हणा, लगेच तुम्हाला ते हे पुस्तक काढून देतील.